हे बघ बाबड्या, इथं टोपल्यात आहे ना भाकर काढून ठेवलेली आहे, तुला झाकून पाकून ठेवलेलं आहे सगळं, कालवण आहे त्याच्यात. दुपारी जेवण कर, नाही तर त्या पुस्तकात एकदा तोंड घातलं का तू निघतच नाही. इळ इळ तुला जेवायचं ध्येय नाही राहत. होय हो, काय करावं आता, पैशाशी अशी तानातान चालली, विकायला मालटाल नाही काही. पोराची भरती आली, फॉर्म तर भरलाय, आता पुण्याला मुंबईला जायचं म्हणल्यावर निदान भरतीच्या टायमाला त्याच्याजवळ निदान चार पाच हजार रुपये पाहिजे. तर तिथं राहणं आहे, खाणं आहे. काम करा बरं, त्याला नका सांगू. हे फुलं आहेत का, हे मग का एवढे भरतीला जायला पैसे काम येते. धरा, त्याला सांगू नका अजिबात. धरा ना, कम घ्यायना. आणि त्यात तुम्हाला काही वेगळं सांगायचंय वय मला. गरीब घरात मोठाले स्वप्न बघितले का पैसा नावाचं कवाड असतंयच की त्याला. आपणच आहेत त्याला, कोण देईन त्याला. धरा, मा लेक नोकरी लागले असे किती क करीन मला. काय झालं पोरा, असं कम बसला? अरे नको जास्त विचार करू, निघली ना आता भरती, तू केलेत ना प्रयत्न आता. तू पाय ह्या बारचीनी मोठाची अंगाबाई तुझ्या पदरात नक्की यश देईन. आणि लेकाला पैसे द्या काही, ते पुस्तकं बिस्तके काय आणायचे म्हणत होता, थोडेफार द्या त्याला पैसे. हो. अरे काय असं नवे बुट घ्यावात, तिथं म- पळता नाही आलं मग काय करायचं परत. अरे भरती झाल्यावर तर घेऊतच बुट, पण आता भरतीला जायच्या आधी घे ना. अंबाबाई, मग तर काळीच धडधड करायला लागले बाया. माझ्या लेकराचं पडणं, रडणं, उठणं, परत धावणं सारं बघितलंय म्या दोन वर्षात. परत काय अपयश माझ्या लेकराच्या पदरात टाकू नको ग अंबाबाई.